मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात आता ही सगळी जी जवान मुलं असतील किंवा जुने जाणती लोक असतील, ही सगळी जी झटत्यात किंवा धडपड करतात ती सगळं करतात ते गुलालासाठी. आणि हा गुलाल खूप महत्त्वाचा असतो, कारण अं, गरीब सर्वसामान्य शेतकरी त्यासाठी स्वतःला कमी आणि आपल्या बैलाला जास्त खर्च करत असतो आणि त्याला या मैदानात आणत असतो. तर आज अं, दादा गुलाल मिळाला, आज किती दिवसातून गुलाल मिळाला?
आज गुलाल बऱ्याच दिवसांना भेटला. खरं सांगायचं तुम्ही गरीबाचं नाव काढलं म्हणून सांगतो, हा अक्षरशः माझा बैल अंधारात वायदीसाठी आहे. तर माझा बैल खूप टॉपचा आहे, अगदी न सांगण्यात का फक्त वायदीसाठी आत्तापर्यंत मी अंधारात आहे.
हम्म.
तर माझा खूप बैल आणि खूप शहाणा बैल आहे.
हम्म.
आणि आज गुलाला माझ्या गुलाल केला बैलाला माझ्या खूप मला आनंद झाला. माझ्याबरोबर ड्रायव्हर ड्रायव्हरनं पण एक नंबर जीवाच्या आतून पण गाडी आणली आणि ते वासरू तर इतकं सुंदर पळालं की विचारू नका. बस झाला, आता दुसऱ्या जास्त काय बोलायचं नाही मला.
आता मित्रांनो, ज्यावेळेस अं, आपल्या बैलावर आपण जीव लावत असतो त्यावेळेस हे आसुर येत असतात आणि त्यांना ते करून दाखवले सिद्ध. मी पाहणारा बैल आहे, जरी मी अंधारात राहिलो तरी मालकाला उजेडात आणणार. आणि आज असं वासरू पळालंय की डोळ्याचं पारणं फेडलंय. तर आज अं, ज्यावेळेस अं, तुम्हाला अपयश येत येत होतं ना, त्यावेळेस कसं कसं दिवस कसं काढलं? जाईल त्या मैदानात गट पास व्हायचा, सीमेला कुठेतरी मार खायचा, कसं दिवस होतं ते?
काय आलं, बैल आपल्याला चांगली यायची, गेलं की गासरू आपलं गट पास करायचं, शिमेला बैल पोरायला नाही ती प्रॉब्लेम याचा काहीतरी. आपण बैल मागाय गेलं की वायदे एवढी होईल, चाळीस हजार होईल, पन्नास हजार रुपये द्यायला लागतील, वीस हजार तरी द्यायला लागतील. त्यात आपण आपला शेतकरी, आपण पोरांचं शिक्षण, घरचा खर्च, जमिनीचा खर्च आपल्याला ते झेपत नाही. त्यामुळे आपण कोणाला वायदी नाही बाबा, ठीक आहे मी थोडंफार तुम्हाला देतो, प्रवेश फी काढतो, गाडी भाडं देतो, एवढ्यापर्यंत करू शकतो, ह्याच्यात काही करू शकत नाही. ह्यातून माझ्या बैलांना आज मला दिवस दाखवला सोन्यासारखा, मला त्याचा खूप खूप आनंद झाला.
हम्म.
वासरू माझं घरच्या गाईचंच आहे, वासरू खूप सुंदर आहे पण आणि लय चांगलं वासरू आहे.
दादा, आता तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात, कारण तुम्ही भरपूर अडचणीतनं गेलाय त्या क्षेत्रात. कारण सर्वसामान्याचं क्षेत्र नाही, सगळीच बोलतात, कारण खर्च भरपूर आहे यात. आता आपला उद्योग काय असतो, व्यवसाय काय करता?
व्यवसाय शेती आणि माझी टपरी आहे, पान टपरी.
हम्म.
त्या टपरीवरती मी चालवतो सगळी.
हम्म.
माझे थोरले बंधू आहेत, त्यांचा आशीर्वाद असो सा कायम माझ्याबरोबर, ते असतात माझ्याबरोबर.
हम्म.
बाकी काय
आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही सांगितले टपरे शेती करता, तुम्हाला तुम्ही सर्वसामान्य घरातला आहे, हा नाद परवडत नाही, तरी देखील हा नाद करताय तुम्ही.
काय आलं, वासरू माझं, मी आहे माळकरी, वासरू माझं देवरूपी माझ्या घरी जन्माला आलंय, त्यामुळे त्याला मला द्यायचं नाही एवढं फक्त माझं ध्येय आहे.
हम्म.
ज्या दिवशी माझ्याकडं नसतील पैसे त्या दिवशी म्हटलं पोरांना दावणी बांधून आपण त्याला खायला घालू. ज्या दिवशी आपलं वाटतोय ना तोपर्यंत करायचा, त्या दिवशी आपल्याकडे पैसे नाहीत, परिस्थिती नाही, तोपर्यंत आपण दावणी ठेवून बस, पण विकायचं तेवढं नाही. त्यामुळे नाद करायला नाद म्हणजे ते काय झालंय, वासरू येतानाच देवरूपी जन्माला आलंय. ज्या दिवशी वासरू माझं जन्माला आलं त्या दिवशी आता माणसांना पटणार नाही, पण माळकरी आम्ही सोमवार आणि चतुर्थी एका दिवशी होती. हे सगळे म्हणतात नंदीचं वाहन आहे, पण नंदीचं वाहन आहे, शंकराचं वाहन आहे नंदी. मग ते त्या दिवशी सोमवार आणि चतुर्थी एका दिवशी आलं, त्या दिवशी माझा हा सूर्या जन्माला आलाय माझ्या घरी, त्यामुळे तो खरोखरच देव आहे.
आता एवढ्या दिवस अपयश आणि आज ज्यावेळेस गाडी सूर्याची पुकारली समालोचकाने की सूर्या फायनलला राहिलाय, त्यावेळेस काय मनामध्ये काय चाललेलं?
काय चालतंय दवा बस, सूर्यानं मला गुलाल दिला एवढाच आनंद होता, बाकी मनामध्ये काय नाही माझ्या, काही सुद्धा बाकी मनामध्ये नाही. सूर्यानं आनंद दिला हे जाच मुख्य पावलो. आणि गाडी माझ्या कायम ग्रामदैवाच्या नावावरती शनिवारी मारुतीच्या, आणि आज शनिवार आहे आणि एकादश आहे पांडुरंगाची, आणि पांडुरंगानं मारुतीने मला गुलाल दिला, याला मला खूप आनंद आहे.
मित्रांनो, सूर्याच्या पण डोळ्यातनं अश्रू येते, त्याचं डोळं पाण्याने भरले ती. मला वाटतं मुक्या प्राण्याला फक्त बोलता येत नाही, माणसाच्या सगळ्या भावना कळत असतात. आणि आज त्यानं आपल्या मालकाला सिद्ध करून दाखवलं की जे तुम्ही माझ्यावर पैसे खर्च केले, जेवढा तुम्ही माझ्यावर जीव लावताय, आज त्यानं सार्थक लावलंय.
लावलं लावलं सार्थक लावलं, खूप सार्थक लावलं. काही शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला सूर्यासाठी, इतका सूर्य माझा गुन्हे.
आता ज्यावेळेस तुम्ही हा सूर्य घडवला ना, त्यावेळेस काय काय कष्ट काय काय घेतले की बाबा वासरू घडवतानाही भरपूर अडचणी आल्या आणि असे कष्ट घेतले?
अक्षरशः घरी छकडा सुद्धा नाही, घरी अगदी तुम्हाला सांगतो फेरायला बैल सुद्धा नाही. माझी दोन मुलं आहे ती, सकाळी आपल्या रानात गेलो की फेऱ्या टाकणे एवढंच आमचं उद्योग, फक्त चालवून आणणे एवढा त्याला व्यायाम, बाकी काय सुद्धा व्यायाम नाही, फक्त चालवून आणणे, बाकी काय सुद्धा त्याला व्यायाम नाही. अक्षरशः आम्हाला छेकडा किंवा एखादा बैल मारला तरी सुद्धा फेरायला मिळायचं नाही. अशी आमची इतकी बिकट परिस्थिती. माझे सगळे जोडीदार आहेत, ह्यांचं खूप मला सहकार्य होतं, खूप म्हणजे खूप सहकार्य. अगदी अड्ड्यात आलो ना मी, मला अक्षरशः चहा पाजा कोणाला पैसे नसतात माझ्या, इतकी परिस्थिती माझी बॅड आहे इतकी.
मित्रांनो, माझे पण डोळे आता पाण्याने भरले आहेत, कारण एवढी परिस्थिती बिकट असताना देखील बैलाचा नाद करणं म्हणजे ही भरपूर मोठी गोष्ट आहे. कारण त्यांचा तो रक्तातलाच नाद आहे. त्यांनी जसं सांगितलं घरच्या गायचं वासरू तयार केलं, आज वासराने ना पारणं फेडलं. आणि मित्रांनो, मी त्यांना मी वासरू हे बघितलेलं पळताना त्यांना मी सांगितलेलं एक ना एक दिवस वासरू ही मोठ्या मैदानात फायनलला राहणार, त्यावेळेस पाण्याने भरतील.
डोळे तुमचे
आणि आज त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं आणि आज त्यांच्या डोळ्यातून आनंदाचा अश्रू आले. आज घरून फोन आला का?
आला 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 घरून फोन आला, घरी तर खूप आनंद आहे.
तर अजून आहे ना हे वासरू तुमचं पुढं खूप नाव करणार आहे, कारण त्याचं भविष्य दिसतंय. मी कायम हा शब्द बोलत असतो दादा की जे माझ्या मुलाखतीत की जो पळणारा खरंच बैल आहे तो बैल किती जरी अंधारात राहिला तरी तो समाजापुढे येतो आणि आपल्या मालकाचं आणि आपल्या गावचं दावणीचं नाव आहे ना अख्ख्या महाराष्ट्रभर करतो. आणि सूर्या पण तुमचं नाव आहे ना अजून उंचावर नेईल.
अख्खा भाग अख्खा भाग आम्हाला म्हणतो फक्त हा बैल का अंधारात आहे, फक्त पैशामुळं. अक्षरशः चांगली चांगली बैलवाली, अगदी जाणकार बैलवाली, अगदी आता तुम्हाला नाव घ्यायचं नाही पण अगदी चांगली बैलवाली चांगली सुद्धा म्हणतात. हा फक्त बैल पुसावळीकरांचा फक्त पैशामुळेच अंधारात आहे. ही सोनं आहे. म्हणजे आम्हाला बाहेर आलो गट पास केला आपलं बसलो कुठं आपलं मागं ऐकत आमच्या तर एकतर आड्या ओळखीच नाही त्या बसलो आपलं मागं तर आमच्या सूर्याचं नाव निघतं. अक्षरशः हो सूर्या ह्यो फक्त पैशासाठी मागाय, बाकी काय करणार तर पहिलं खरं सोनं असं वाक्य भाग म्हणतं. म्हणजे मी आमच्या मनात सांगतोय असं भाग नाही की आमच्याकडे वायदी नाही आणि आमची परिस्थिती नाजूक आहे. खरोखरच बाकी भाग म्हणतो आम्ही म्हणत नाही. बऱ्याचशा तोंडा शब्द ऐकला, अहो तुम्ही त्या पहिला थोडंसं खर्च करा, गावात सुद्धा माणसं म्हणते ती थोडंसं खर्च करा, आपलं तुमचा बैल शंभर टक्के पळतो, अरे खर्च करा, करा कुठनं करा खर्च. माझं फक्त वाक्य एवढं असतं, करा खर्च कुठला, आपले काय बैल पळत नाही का, आपली काय शिर्डी पळली का, आपण बी बैलच पळलाय, आपले बी घरचं आहे. मग आता ठीक आहे निम्मा निम्मा खर्च करून बाबा बैल पळवा न्या आमचा, तुम्ही बी नाद करताय आम्ही का नाद करतोय, थोडंसं समजून घ्यायला पाहिजे प्रत्येकाला एकामेकांना. आणि गोरेगावकरांची खूप मोठी साथ असते बरं का मला, गोरेगाववाले आहेत ना त्यांची खूप मोठी साथ आहे. आणि आता कार्लोस पायलोनां जे माझं नियोजन लावलंय दोन तीन वाजता त्यांचा अगदी आभार, कसं कसं ऋण फिरून मी माझं मला कळत नाही. आता सगळं कार्लोस पायलोनां नियोजन घेतलंय वासराचं.
आता एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो, त्याचा जोडीदार असतो महत्वाचा. आज त्या जोडीदार कसा पळाला?
जोडदार तर एक नंबर पळाला. मगाशीच म्हटलं मी की वासरू भारत म्हणून नाही, त्यांचं एक नंबर जायगावकरांचा वासरू पळाला, वासरानं नादच केला. त्यांना सुद्धा मला वाटतं आज पहिलाच गुलाल असेल, त्यांना सुद्धा नादच केला वासरानं सुद्धा. वासरू सुद्धा त्यांचं सुंदर आणि चांगलं पळालं वासरू.
तर तुम्हाला असाच तो गुलाल देईल हीच मी शुभेच्छा करतो आणि इथंच थांबवतो मुलाखत. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.